नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, शिक्षक अभियोग्यता आणि पहा बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस यासाठीच्या ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया ही सुरू आहे आणि चौदा मे पर्यंत आपल्या सर्वांना पहा ऑनलाईन अर्ज पहा भरता येतील. परंतु यामध्ये जे उमेदवार पहा O B C, N T C, N T D किंवा एस सी बी सी कॅटेगरीतील होते अशा सर्व उमेदवारांना पहा NCL संदर्भामध्ये बऱ्याच पहा अडचणी होत्या. बऱ्याच जणांना जे एन सी एलचं सर्टिफिकेट आहे ते पहा मिळालेलं नाही. त्याच्यामुळे पहा तुमच्या मनामध्ये पहा संभ्रम होता की या ठिकाणी आम्ही सर्टिफिकेट आल्यानंतर फॉर्म फिलअप करावा की या ठिकाणी फक्त यस करू आणि नंतर त्या ठिकाणी आपण आमचं जे NCL आहे ते आलं तरी चालेल का, याबद्दल आपण पहा तुम्हाला सुद्धा त्यावेळेस पहा सांगितलेलं होतं की तुम्ही तुमच्याकडे जर पावती असेल तर तुम्ही जो फॉर्म आहे तो पहा फक्त यस करून पहा फिलअप करू शकता, मात्र तुम्हाला ते नंतर जे NCL आहे ते पा काढून घ्यावं लागेल. आता त्या बाबतीमध्ये पहा परीक्षा परिषदेने एक अधिकृत असं पहा पत्र काढलेलं आहे आणि त्या पत्रामध्ये पहा असं स्पष्ट पहा मेन्शन केलेलं आहे की या ठिकाणी शिक्षक अभियोग्यता आणि पहा बुद्धिमत्ता चाचणी टेट पंचवीस परीक्षेचं ऑनलाईन आवेदनपत्र भरण्याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी NCL प्रमाणपत्र काढण्यासाठी विहित मुदतीत अर्ज केलेला आहे अशा उमेदवारांना पोहोच पावती अनुसार अंतिम तारखेपर्यंत अर्ज भरण्यास परवानगी देण्यात येत आहे, परंतु त्यांनी पोहोच पावतीतील दिनांकानुसार मुदतीत NCL प्रमाणपत्र सादर करणं आवश्यक असेल किंवा राहील. आता लक्षात ठेवायचं की आता बरेच जण असे सुद्धा आहेत की ठिकाणी मला फोन येतात की सर अजून आम्ही NCL काढायला कुठलेच डॉक्युमेंट दिले नाही. तर लक्षात ठेवा की तुम्हाला NCL काढायला तरी, मी त्यामुळे तुम्हाला सांगतो की तुम्ही NCL काढायला तरी निदान डॉक्युमेंट्स देणं गरजेचं आहे. म्हणजे तुमच्याकडे ती पा पावती येते आणि ती तुम्ही ती पावती जवळ ठेवायची आणि तुम्हाला फक्त फॉर्म फिलअप करत असताना यस फक्त याच्यावरती टिक करायचं, बाकी तुमचं NCL अजून पंधरा दिवसांनी आलं, महिन्याने आलं तरीही चालेल, परंतु तुम्ही जी काय तुमच्याकडे पोच पावती असणार आहे त्या पोच पावतीतील दिनांकानुसार तर ती मुदतीमध्येच ते जे तुमचं प्रमाणपत्र आहे ते येणं गरजेचं आहे. मग तुमच्या पोच पावतीवरती दिनांक कधी पंधरा दिवसाचा असेल, वीस दिवसाचा असेल तर तुम्हाला तुम्हाला त्या तारखेनुसार किंवा जी तुमची पोच पावती असेल, म्हणजे थोडक्यात आपण काय म्हणू की तुम्ही समजा आज बारा तारीख आहे, समजा बारा तारखेला तुम्ही काय केलं, सेतूमध्ये जाऊन तुमचं ॲफिडेविट वगैरे केलं NCL देण्यास काढण्यासाठी आणि तुम्हाला ती जी काय पावती येणार आहे त्या पावतीवरती तुमचं बारा पाच दोन हजार पंचवीस तर ही तारीख असणार आहे. तर त्याच्यामुळे बारा पाच पंचवीस हे तुमचं जे ॲफिडेविटची तारीख आहे तर ही तारीख त्या NCL वरती आली पाहिजे. नाहीतर मग तुम्ही काय करणार की तुम्ही पंधरा तारखेला NCL दाखल करणार तर ते चालणार नाही. लक्षात ठेवा, पंधरा मेला NCL तुम्ही दाखल केलं तर ते चालणार नाही. तुम्हाला चौदा तारीख ही अंतिम असेल, चौदा तारखेच्या आतमधलं किमान तेरा तारीख तरी तुमच्या पोच पावतीवरती असायला पाहिजे. किंवा या ठिकाणी जास्तीत जास्त समजा आपण खूपच निष्काळजी जर म्हटलं तर पाच चौदा तारीख ही तुमच्या एनसीएलच्या पावतीवरती असायला पाहिजे आणि मग एनसीएल तुमचं पुढच्या पंधरा दिवसांनी आलं, दहा दिवसांनी आलं तरीही काही फरक पडत नाही. आपण हेच पाठीमागे सुद्धा बऱ्याच जणांना पण सांगतो, जे फोन वगैरे करतात त्यांना पण मी तेच सांगतो की तुमच्याकडे पावती असेल तुम्ही फक्त येस करा आणि फॉर्म फिलअप करून टाका, एनसीएलची वाट बघू नका, पावती असेल तरी चालेल. आता हे अधिकृत असं आहे, आपण जे सांगत होतो ते आपल्या अनुभवाच्या बेसवरती सांगत होतो, परंतु आता हे अधिकृत आहे, त्यामुळे तुम्हाला फॉर्म आज फिलअप करायला काही अडचण नाही. मात्र लक्षात ठेवा, उद्या तुम्हाला लगेच एनसीएल साठीची कागदपत्र द्यायची आहेत, म्हणजे तुमच्याकडे पोच पावती ठेवावी आणि बिनधास्त आपण आपला ऍप्लिकेशन फॉर्म पहा फिलअप करू शकता. तर ही एक पहा महत्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिली की एनसीएल साठी तुमच्याकडे जरी आता पोच पावती असेल तरीही अधिकृतपणे पास चालणार, कारण आजपर्यंत अधिकृत असं काहीच नव्हतं. म्हणजे एक मला तर वाटतं की हे म्हणजे आलं नाही आलं तरी बी चाललं असतं, कारण परीक्षा प्रवेशाला एवढं कष्ट घेण्याची गरज नव्हती. कारण हे कष्ट जर समजा पाठीमागच्या दहा पंधरा दिवसापूर्वी जर घेतले असते तर बऱ्याच जणांनी ओपन मधून पण फॉर्म टाकलेले असू शकतात. म्हणजे मला असं वाटतं की मला ज्यांनी ज्यांनी फोन करून विचारलं मी त्या सर्वांना सांगितलं की तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करा, फक्त एनसीएल ला येस करा, तुमच्याकडे पावती असेल तरी चालेल. परंतु जे आपल्यापर्यंत पोहोचले नाही तर आपला व्हिडिओ ज्यांच्यापर्यंत पोहोचला नाही तर त्यांनी मला असं वाटतं की एनसीएल नाही तर त्यांनी ओपन मधून फॉर्म टाकलेला असावा, म्हणजे त्यांना मग आता डबल फॉर्म फिलअप करावा लागेल, पैसेही गेले, एडिटची संधी या ठिकाणी नाही. त्याच्यामुळं परीक्षा परिस्थिती एवढं कष्ट घेण्याची खरंच आवश्यकता नव्हती, कारण जरा लवकरच झालं, म्हणजे उद्या चौदा उद्या परवा चौदाच तारीख आहे, त्यामुळं गडबड करण्याची गरज नव्हती. म्हणजे या गोष्टी अशा आहेत की उशिरा शहाणपण सुचणं, त्याच्यामुळं सर्वांना या ठिकाणी त्रास होतो. जे उमेदवार आहेत त्यांचे डबल पैसे जाणार, ज्यांनी ओपन मधून फॉर्म फिलअप केला परंतु ज्यांचं एनसीएल निघेल तर ते आता परत ओपन मधून कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करावा का असा या ठिकाणी त्यांचा प्रश्न असेल. आणि कॅटेगरीमधून फॉर्म भरला तर पैसे किती वाचणार आपले शंभर रुपये, म्हणजे आता डबल फॉर्म फिलअप करा म्हणजे डबल तुमचे पैसे जाणार, म्हणजे आठशे पन्नास किंवा नऊशे पन्नास तुम्ही भरले असतील आणि आता कॅटेगरीमधून आठशे पन्नास, मग बघा तुमचे शंभर रुपये वाचतायत का अजून नऊशे रुपये जात आहेत. ठीक आहे, शेवटी तुम्ही जर तुम्हाला बदलायचं असेल तर तुम्ही परत फॉर्म फिलअप करू शकता. म्हणजे जर तुमचं एनसीएल येत असेल आणि जर तुम्ही चुकून एनसीएल तुमच्याकडे नव्हतं म्हणून तुम्ही जर ओपन मधून फॉर्म फिलअप केला असेल तर तुम्ही कॅटेगरीमधून फॉर्म फिलअप करा. कारण लक्षात ठेवा की काही गोष्टी मी पहिल्यापासून सांगतोय की या गोष्टी पुढे क्रिटिकल होऊ शकतात, की तुम्ही टेट परीक्षा ज्या कॅटेगरीमधून फिलअप केली त्याच कॅटेगरीमधून तुम्हाला पवित्र पोर्टलला नोंदणी करावी लागू शकते. भविष्यामध्ये तुम्हाला पवित्र पोर्टलला एडिटची संधी पा म्हणजे कॅटेगरीमध्ये तरी पा मिळणार नाही, बाकीच्यामध्ये इकडे तिकडे होईल, शैक्षणिक पात्रता तुमचं काही मार्क वगैरे चुकले असेल त्याच्यामध्ये होईल, परंतु कॅटेगरी तरी बदलायला कदाचित चान्स मिळू शकणार नाही. त्यामुळे काळजी घ्या, जर तुमच्याकडे एनसीएल निघत असेल तर मात्र तुम्ही कॅटेगरीतून फॉर्म भरलेला कधीही चांगला.
जर तुम्हाला विजयी भव टू पॉईंट झिरो म्हणजे टेटसाठीचे online live recorded batch join करायचे करायचे असेल तर तुम्ही फक्त एक हजार मध्ये पहा एक्झाम नीती नावाचे ऍप्लिकेशन घेऊन तुम्हाला पहा प्ले स्टोअर वरती ही ऍप्लिकेशन मिळेल, तिथून तुम्ही ती बॅच जॉईन करू शकता. एक हजार रुपयामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी हे विषय शिकवले जातील आणि तुम्हाला जर फुल लेंथ टेस्ट सिरीज तसेच तुम्हाला पन्नास मार्काच्या चॅप्टर वाईज टेस्ट सिरीज तुम्हाला जर जॉईन करायच्या असतील तर दोनशे एकोणपन्नास मध्ये एका महिन्यासाठी आणि दोनशे नव्याण्णव मध्ये तीन महिन्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येतील. यासाठी ऑनलाईन अभ्यास डॉट कॉम नावाची वेबसाईट किंवा ऑनलाईन अभ्यास नावाचे ऍप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घेऊन या टेस्ट पर जॉईन करा आणि प्रॅक्टिस भरपूर करा. तुम्ही जेवढी प्रॅक्टिस करणार तेवढा या ठिकाणी तुम्हाला या परीक्षेमध्ये पण निश्चित फायदा होईल. तर बघा, N C L तुमचं नाही नसलं, सध्या नसलं तरी तुम्ही कॅटेगरी फॉर्म फिलअप करा, परंतु चौदा तारखेच्या आतमधली तुमच्याकडे पावती असणं गरजेचं आहे. अन्यथा पुढचे अजून एक सांगतो की जर अन्यथा जर समजा तुम्ही काय केलं की फॉर्म मध्ये येस केलं आणि तुमची पावतीच पंधराची असेल तर तुमचं N C L चालणार नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, पंधरा तारखेची पावती चालणार नाही, चौदाची पावती चालेल परंतु पंधराची चालणार नाही. त्याप्रमाणे तुम्ही या ठिकाणी फॉर्म फिलअप करू शकता. तर माहिती तुम्हाला आवडली असेल, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.